बारामती तालुक्यातील मोढवे या ठिकाणी आईमरीमाता यांची यात्रा पार पडली. या यात्रेला लाखो भाविकांनी हजेरी लावून दर्शनाचा लाभ घेतला. या ठिकाणी अनेक भक्तांनी आपले नवस फेडले, तसेच यात्रा करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. धन्यवाद. अशा प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी Digital maharashtra newsला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सारखा मागे भैया, ही साखर मागे घे, साखर मागे घे. इकडे मैदानच्या इकडे, हा. चला ला मर्याच्या नावाला, बोला मर्याच्या नावाने, बोल भले. बोला मर्याच्या मर्याच्या नावाने, भले. चला मागे चला, पुढे आलो कुणी येऊ नका, सरका मागे, आयोजक सगळ्यांना मागे करा.
मी मरीमाता या कान्या कोपऱ्यातला भाविक माझ्या साथीला आनंदाने आई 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 म्हणून येते. यांना यांचं जे काय बाळांना दुःख मी मरीमाता निवारण करीन, आशीर्वाद देईन त्यांना. बाळगोपाळाला, शेळ्या मेंढ्या सगळ्याला सुख बाळांनो हवा कमी करीन. यंदा बाळांनो बाहेर चालीत.